नमस्कार, आज आपण उरलेल्या चपातींची कुरकुरीत भाकरवडी बनवूया. त्याकरता काय काय साहित्य लागते मी तुम्हाला दाखवते. बघा, माझ्या उरलेल्या 4 चपात्या आहे आणि त्याच्यामध्ये भरायला 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी तांदळाचं पीठ आणि त्याच्यामध्ये टाकायला चाट मसाला, तीळ आणि शेव, हळदी, चवीनुसार मीठ आणि इमलीची गोड चटणी आणि त्याच्यामध्ये वाटण करायचं आहे अद्रक, लसूण, मिरची. त्याच्यामध्ये घालायची आपल्याला कोथिंबीर. हे आपण याचं वाटण करून घ्या अद्रक, मिरची, लसूणचं. बघा, मिरची अद्रक लसूणचं आपलं वाटण झालेलं आहे. आता आपण हे सर्व याच्यामध्ये शोपसुद्धा वाटून घेतलेली आहे. आता आपण आधी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हा चाट मसाला टाकते, थोडी तीळ घालायची, थोडी हळदी घालायची, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आपलं हे वाटण केलेलं ते टाकायचं आहे. आणि इमलीची ही चटणी, गोड चटणी ही टाकायची आहे. कोथिंबीर घालायची. आता आपण असं मिक्स करून घेऊ हाताने व्यवस्थित. आपलं आधीच ओले आहे, ओली चटणी, त्याच्यामुळे आपल्याला जसं लागेल तसं पाणी आपण घालू याच्यामध्ये. बघा, आपण जसं भज्यांना भिजवतो त्याच्यापेक्षा थोडं घट्ट भिजवावं लागेल आपल्याला. थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी. जवळजवळ आपल्याला नंतर बी असं अर्धा कप पाणी लागते भिजवायला. बघा, आता आपण असं मिश्रण केलेलं आहे रवणाला, भजेसारखंच झालेलं आहे. माझं चुकलं. पोळीला अशा प्रकारचं लावून घ्यायचं आपल्याला सर्व.
बघा, आपल्या एका चपातीला लावून झालेला आहे. आता परत आपल्याला ही चपाती अशी त्याच्यावरती ठेवून द्यायची आहे. बघा, आता ही चपाती आपण अशी ठेवलेली आहे त्याच्यावरती. आता आपण याचा रोल करूया. दुसरी पोळीला आपण लावून घेऊया आपलं मिश्रण. आता आपल्या पोळीला लावून झालेलं आहे. आता अशी दुसरी चपाती आपण ठेवली आहे. आता आपण थोडं थोडं त्याला लावून, मिश्रण लावून आपण त्याला रोल करू. रोल तयार झालेले आहे आपले. आता आपण वाफून घेऊया कढईमध्ये. वाफवायच्या आधी आपण हे काटून घेऊया, दोन भाग करून घेऊयाचे. आपण चाळणीमध्ये वाफवायला ठेवले. आता आपण झाकण बंद करून घेऊ. आता आपल्याला हे 10 मिनटं बंद राहू द्यायचं आहे झाकण. बघा, आता आपल्या ह्याच्याला 10 मिनटं झाले, आपण खोलून बघू. बघा, छान वाफून गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता रोल आपले थंडे झालेले आहे. आता आपण कट करून घेऊया.
आपलं आता हे कट करून झालेलं आहे. आता आपण तेल तापवायला ठेवलेलं आहे मी. बघा, आता आपले तेल जास्त गरम पण झालेलं नाही आणि थंड पण नाही, अशा तेलामध्ये आपल्याला हे तळायचं आहे. असं मंद गॅसवरच तळायचं आपल्याला. पोळीचं असल्या कारणाने पोळीचं आपलं ते हे भाकरवडी आपण मंद गॅसवरच तळणार आहे, कारण की ती आपली चपातीची बनवलेली आहे आपण. बघा, आता आपली छान गोल्डन झालेली आहे. आता आपण ही भाकरवडी झालेली आपण काढून घेऊया. बघा कशी वाजते कुम कुम. बघा, अशा प्रकारची आपली भाकरवडी तयार झालेली आहे. तुम्ही पण बघा कशी छान कुरकुरीत झालेली आहे. हे बघा, एकदम छान झालेली आहे कुरकुरीत. बघा कशी कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही पण अशा प्रकारे भाकरवडी करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.